सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने nashik संभाजीनगर महामार्गावर पुरणगाव येथे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाची घोषणा केल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर nashikच्या येवल्यात देखील nashik संभाजीनगर या महत्त्वाच्या महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे एक तास हे चक्काजाम आंदोलन सुरू होते. या आंदोलनामुळे महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन थांबवण्यात आलंय.
आज पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने जे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे, याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशी आहे का कांद्याला शासनाने जे पडलेले बाजारभाव आहे त्याच्यावरती त्यांनी हे करावं. त्यानंतर या येवला तालुक्यामध्ये खताच्या लिंकिंगचा खूप मोठा प्रकार चालू आहे आणि कृषी अधिकारी भ्रष्ट दुकानदारांनाच पाठीशी घालताय. आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, शेतकऱ्याकडे लक्ष न देताना ते मंत्रालयामध्ये विधान भवनामध्ये पत्ते खेळत आहेत. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज या पुरणगावकरांनी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं आहे.
आमच्या या आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून संपूर्ण कर्जमाफी, कांद्याला हमी भाव किंवा अनुदान, ग्रामपंचायत रोजगारांचा असेल किंवा रोजगार हमी योजनेचा असेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील, या ज्या काही इतर आणि इतर ज्या मागण्या आहे या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी सरकारला आठवण करून देण्यासाठी वेळोवेळी जे आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज nashik संभाजी नगर महामार्गावर पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
Jagar Jansthan करिता सचिन वखारे, येवला.